फायनली आज ही चॉकलेट मी घरी बनवली आहे आणि एकदम जुगाड करून, म्हणजे ना माझ्याकडं कुनाफा होता ना ह्याचा मोल्ड होता, पण खूप दिवस झालं मला ट्राय करायची होती. तर ही दुबईची व्हायरल कुनाफा चॉकलेट आहे आणि आज मी घरच्याच साहित्यात ही चॉकलेट म्हणजे बनवली आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे. तर पहिल्यांदा तर आपण जो कुनाफा आहे ना त्याच्याऐवजी शेवया यूज करणार आहोत. तर इथं मी पॅनमध्ये एक चमचा बटर आणि अर्धी वाटी मी इथं जी बारीक साईजची शेवया असतात ना तर त्या यूज केलेल्या आहेत. हे एकदम छान कमी गॅसवरती भाजून घ्यायच्या गोल्डन होईपर्यंत. आणि जी पिस्ताची जी पेस्ट असते ना तीही मी घरीच बनवणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी अर्धी वाटी मी इथं पिस्ता घेतलेला आहे. पहिल्यांदा तर त्याच्याशी पावडर करायची आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मिल्क मेड. तर इथं कंडेन्स मिल्क आहे ना, याने छान असं गोडवा येईल त्याला आणि जी पेस्ट आहे ती इझिली आपली बनून जाईल. तर हे बघा, याची मी आपण असं थोडंसं बंद चालू करून याची अशी पेस्ट करून घेतली. आता ही एकदम स्मूथ पण होणार नाही कारण त्याच्यात अजून काय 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 टाकतात ते, पण मी एकदम सोप्या पद्धतीने ही जी पेस्ट आहे तर ती बनवून घेतली आहे. आणि शेवयांचा गॅस मी अगोदरच बंद केला होता, त्यामुळे ह्या शेवया थोड्याशा थंड झाल्यात. आता याच्यामध्ये ही जी पेस्ट आहे ती टाकली मी, पण ही पेस्ट मला थोडीशी घट्टसर वाटत होती म्हणून मी इथं अजून मिल्कमेड टाकलेला आहे, म्हणजे थोडंसं लिक्विडी पण झालं पाहिजे हे. आता पिस्ता मी ओरिजिनल यूज केला पण त्याला ना कलरच येत नव्हता म्हणून थोडासा कलर पण मी याच्यामध्ये ॲड केला आहे, कारण जी आपण चॉकलेट बनवणार आहोत ना त्यातली जी कुनाफा आहे म्हणजे ते खूप ग्रीन कलरचं असतं म्हणून मी त्यात थोडासा कलर ॲड केला आहे, ते ऑप्शनल आहे. त्याचबरोबर इथं एका वाटीमध्ये मी डार्क कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घेतली आहे आणि माझ्याकडे मोल्ड नव्हता तर हा आहे बिस्किटांचा मोल्ड. तर तुम्ही जे चॉकलेट बिस्किट आणता ना त्याचे मोल्ड असतात तर ते असे यूज करू शकता. तर इथं चॉकलेट टाकायची याच्यामध्ये आणि ही जी चॉकलेट आहे ती सगळ्या साईडने अशी कवर करून घ्यायची आणि थोडीशी डार्क म्हणजे लागली पाहिजे ह्याला, एकदम पातळ असं नाही झालं पाहिजे, नाही तर चॉकलेट आपली परफेक्ट निघणार नाही. नंतर मी थोडीशी सुकल्यानंतर अजून तिला स्प्रेड केली होती, मग ती एकदम छान असा लेअर त्याचा झाला आहे. आणि थंड झाल्यानंतर म्हणजे फ्रीजमध्ये ठेवली आणि थंड थोडीशी चॉकलेट झाली की मग हा जो कुनाफा आहे तुम्ही याच्यामध्ये स्टफ केलेला आहे, तर हा जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता. आणि चॉकलेटचं जर म्हणाल तर तुम्ही चॉकलेट डार्कच्या ऐवजी मिल्क पण यूज करू शकता आणि जर थोडीशी अजून व्हाईट चॉकलेट खाली जर टाकली तर त्याने अजून छान कलर येईल. बाकी राहिलेली चॉकलेट मी अशी वरतून टाकून घेतलेली आहे आणि ही सगळीकडून अशी लावून घ्यायची. तर आणि याला नंतर काय करायचं, आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, तर ही पटकिनी बनून जाईन. एकदम फ्रीझरमध्ये, डीप फ्रीझरमध्ये ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवा. आणि बघा हा जो मोल्ड आहे ना तो इझिली रिमूव्ह होतो. तर मस्त अशी ही आपली चॉकलेट तयार झाली. आता फक्त मला धाकधूक होत होती की ही जो मोल्ड आहे ना तर तो हा व्यवस्थित निघतोय की नाही, पण निघला. आता याचा शेप काय एवढा छान येणार नाही, कारण आपण असा जुगाडू मोल्ड यूज केलेला आहे, त्यामुळं असा शेप आलेला आहे याचा. पण याच्या जे लाईन आहेत ना त्याच्यात मी व्हाईट चॉकलेट टाकले असते तर अजून छान दिसलं असतं. आता तोडून बघूयात. बघा मस्त अशी ही चॉकलेट तयार झाली आहे. म्हणजे मला खूप आनंद होत होता की काहीच साहित्य नसताना किंवा मोल्ड नसताना ही चॉकलेट बनेल की नाही, पण खरंच खूप छान अशी बनली आहे आणि मस्त अशी ही चॉकलेट तयार झालेली आहे. तर मी खाऊन बघते आणि टेस्टचं म्हणाल ना तुम्ही तर ह्याची टेस्ट ओके ओके होती, म्हणजे थोडीशी अशी क्रंची आणि थोडीशी गोडसर. म्हणजे तुम्ही एकदा तरी ही चॉकलेट ट्राय करू शकता. सोपी आहे एकदम रेसिपी. जर ही आवडली रेसिपी तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि हां सबस्क्राईब करायला काय विसरू नका. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.